Nad seticha nad bailanca YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मंडळी. आज धिरज एकनाथ वाशिवले यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. प्रथमतः मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धीरज ड्रायव्हर यांच्याबद्दल जर दोन शब्द बोलायचं म्हणलं तर हे फक्त नाव नव्हतं, तर शर्यत क्षेत्रातील एक कणखर आत्मविश्वास आणि समर्पित व्यक्तिमत्वाचं एक प्रतीक होतं. छकड्याचा ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम केलं, पण त्यांच्या हाताखाली स्टेअरिंग म्हणजे केवळ यंत्र नव्हतं, तर ती मोठी एक जबाबदारी होती, शिस्त होती आणि एक निष्ठा होती आणि ती जबाबदारी ते अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली. त्यांचा प्रत्येक प्रवास फक्त अंत पार करणारा नव्हता, तर तो एक होता लोकांच्या विश्वासाचा एक प्रवास होता. दुर्दैवाने एका अपघातात छकड्यातून पडून धीरज ड्रायव्हर आपल्यातून कायमचे मंडळी निघून गेलेले आहेत. अचानक आणि अनपेक्षित असा धक्का बसलेला आहे, वेदना झालेली आहे. आज आपण एक असा माणूस गमावलेला आहे ज्याची जागा कोणीही भरू शकत नाही. असा माणूस आपण आज मंडळी गमावलेला आहे. शर्यत क्षेत्राच्या मैदानावर त्यांनी एक आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. शांत, दक्ष आणि मितभाषी, कधी मागे न बघणारी अशी त्यांची एक ओळख होती. आज त्यांना श्रद्धांजली वाहताना आपल्या डोळ्यातून अश्रू आहेत, पण हृदयात गर्व आहे. आपण अशा व्यक्तीला ओळखलं, त्याच्यासोबत काम केलं, वेळ घालवला, ही आपल्या सगळ्यांचीच भाग्याची गोष्ट आहे मंडळी. धीरज, तुमचं अचानक जाणं सगळ्या शर्यत क्षेत्रातील एक मोठा धक्का आहे, पण तुमची आठवण, तुमचं योगदान आणि तुमचं हसणं रूप हे कायम आमच्यासोबत राहील. शेवटी फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की जीवन हे असंच असतं, अचानक थांबतं, पण आठवणी मात्र चालूच राहतात, आठवणी ताज्या राहतात. तुम्हाला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.